एक जोडी आणायची पूजेला बसायला डोक्यावरती.
सर सर आज नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे.
एक जोडी घेऊन या.
पहिल्याच दिवशी गोलमादेवीच्या दर्शनाला वरळी मतदारसंघामध्ये फिरायला सुरुवात केली.
नवरात्र, देवीचा सण आणि कोळीवाडा, मला वाटतं हे एक वेगळं नातं आहे. आपण इथे बघता उत्साह केवढा आहे आणि अनेक इथे मंडळ आहे, त्यांना भेटी देत असतो प्रत्येक वर्षी. तसंच आज भेट द्यायला आलो, देवीचा आशीर्वाद घ्यायला आलो.
देवीकडे काही साकडं घातलं का आगामी विधानसभा निवडणुकीसाठी?
काही नाही, माझी लहानपणीपासून जेव्हा आम्ही एकविरा देवीकडे पण जातो, आम्ही मनापासून नमस्कार करतो आणि आपल्याला हे नेहमीच माहिती आहे. मी मला कधी तुम्ही विचारलं साकडं घातलंय का, काही मागितलंय का, कधी काही मागत नाही.
आता एक सगळे पाहतोय की तुम्ही आज देखील पत्रकार परिषदेमध्ये घेतलात, मोदी पंतप्रधान MUMBAI दौऱ्यावर आहेत, त्याच्या अगोदर काही प्रश्न तुम्ही हे घेतलेले आहेत. त्याचसोबतच पाच तारखेला मेट्रोचं देखील उद्घाटन होणार आहे. त्या मेट्रोच्या कारशेडला
म्हणूनच आज मी पत्रकार परिषदेचे प्रश्न उपस्थित केले, त्याचं उत्तर घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी द्यावं किंवा पीएम कार्यालयाने द्यावं, पीएमओने द्यावं,
त्या कारशेडला आपला विरोध होत होता, परंतु
तो वेगळा विषय आहे. पण जे अर्धवट उद्घाटनासाठी प्रधानमंत्री महोदयांना बोलवलेलं आहे, खरोखर त्यांचा वेळ अर्धवट कार्यक्रमावर आणि जिथे काही परवानग्या मिळाल्या नाही, जसं ते ठाणे बोरिवली टनल आहे किंवा गायमुख भाईंदर रस्ता आहे, या काही रस्त्यांसाठी जिथे आपण पाहतोय फायनान्शियल इरेग्युलरिटी आहे, त्याच्यात खरोखर पीएमना खेचणं गरजेचं आहे का?
ही ॲक्वालाईन मेट्रो आहे, पर्यंत पूर्ण आहे, परंतु जर पुढचा टप्पा जो आहे त्र्याण्णव टक्के काम पूर्ण होत.
नाही, हे हे ही सवय मला वाटतं घटनाबाह्य मुख्यमंत्री लावली. कधी डिवायडरचं उद्घाटन करतात, एका दगडाचं उद्घाटन करतात, कधी अर्ध्या रस्त्याचं उद्घाटन करतात, लोकांना काहीतरी फसवायला कशाचंही उद्घाटन करतात. आणि असंच आपल्याला आठवत असेल, मोदी साहेबांनी जलपूजन केलेलं दोन हजार सतरामध्ये शिवस्मारकाचं, काय झालं पुढे? राम मंदिरचं असंच अर्धवट उद्घाटन केलं, संसद भवनाचं उद्घाटन अर्धवट केलं होतं, पाण्याची गळती लागली ऑलरेडी. छत्रपती शिवरायांचा पुतळा आपल्याला माहितीच आहे कसा आत्ता कोसळला तो, ते मिंदे सरकारचाच पाप आहे.
कॅबिनेट कदाचित उद्या पुन्हा एकदा होण्याची शक्यता आहे. मागच्या सात दिवसात हे दुसरे कॅबिनेट आहे. अ, चा- मागच्या कॅबिनेटमध्ये चाळीस निर्णय घेण्यात आले होते.
मी आपल्याला सांगू इच्छितो, स्पष्ट सांगू इच्छितो की येणारं सरकार हे आमचं आहे.
आता पुन्हा एकदा.
प्रत्येक कॅबिनेटचा निर्णय गेल्या दोन महिन्यातला जेवढे काही त्यांनी इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट पास केलेत, एम एम आर डी असेल, एम एस आर डी असेल, चौकशी आम्ही सखोल करू. त्याच्यात कोणी ऑफिसर असेल किंवा राजकीय व्यक्ती असेल, घोटाळा केला असेल तर त्यांना जेलमध्ये जायला लागेल
घाईघाईने कॅबिनेट घेत आहेत सोमवारी.
नक्कीच. आणि एम एम आर डी खास स्वतःवर लक्ष ठेवायचं. एम एम आर डीचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी देखील जी कामं आणि जे घोटाळे ते करतात त्यांना उत्तर द्यायला लागणार.
महामंडळाचं वाटप महामंडळाचं वाटप होत आहे.
सर, काल महानगर
एस टी मध्ये नाही, एस टी मध्ये आपण हे आपण जी एअर होस्टेस जे असतात प्लेनमध्ये ज्या.
भाजपला काय मिळतंय? मला वाटतं काहीतरी त्यांनी ते शिवनेरी सुंदरीचं नाव दिलंय, पण शिवनेरी ह्या किल्ल्याच्या नावासमोर तुम्ही सुंदरी नाव हे लावू शकता का? हे ज्यांना ते मिळालंय महामंडळ, थोडं तरी त्यांनी वापरावं वरचं असेल तर.
सर काल MUMBAI महानगरपालिकेकडून एक धक्कादायक माहिती समोर आली, ती म्हणजे की जे वॉटर कंप्लेंट्स लोक करतात त्याला आम्ही पूर्ण करू शकत नाही, कारण का आमचे एकतर आमच्याकडे अडतीस रिक्त पदं आहेत आणि जे उरलेले अभियंता आहेत ते निवडणुकीच्या कामामध्ये बिझी आहे.
आता आता आपण आठवत असाल गेल्या दोन वर्षामध्ये मी जे सतत बोलत आहे की पंधरा असिस्टंट कमिशनर हे अजून नेमलेले नाही आहेत, अनेक असेच ऑफिसर नेमलेले नाही आहेत. कुठे ना कुठेतरी शहरावर हे पडतोच ना, ताण पडतोच.
महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचं वेतन वेळेत होत नाही, तुम्ही वारंवार पत्रव्यवहार केला.
नशिबाने काल गेलेलं आहे, कारण मी पत्र दिलं आणि म्युन्सिपल कमिशनरना विनंती केली. काल पहिल्यांदा, मला वाटतं दोन तीन महिन्यानंतर पहिल्यांदा वेळेवर गेलेलं आहे काल परवाकडे, तर मी त्यांचे आभार मानतो.
अ, दोन अ, खरं तर तीन महत्वाची धरणं अजूनही अ, महापालिकेकडून पेंडिंग आहेत, त्यांना परमिशन मिळाली नाही आहेत.
डिसॅलिनेशनचा जो प्रोजेक्ट होता ते जर केलं असतं ह्या लोकांनी काम पूर्ण, जे आम्ही सुरुवात केली होती, तर ह्याची गरजच पडली नसती.
Thank you, thank you so much.
ठीक आहे.